आदिवासी दिनदर्शिका दोन हजार तेवीसचं या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्याचा विधिवत प्रकाशन सोहळा झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि हे जाहीर करत असताना अतिशय चांगली माहिती आदिवासी समाजाच्या बाबतीतली, मते आदिवासी समाजातले प्रमुख महनीय व्यक्तिमत्व असतील किंवा आदिवासींच्या एकंदर चालीरीती, समस्या, मागासलेपणाची कारणं या बाबतीत अतिशय चांगलं प्रबोधन करणारी माहिती गणपत वारगडा यांनी संकलित केलेली आहे. सातत्यानं अकरा वर्ष ही दैनंदिनी ते काढतायत. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. एखादा उपक्रम चालू करणं सोपं असतं, पण ते सातत्यानं कार्यरत ठेवणं, टिकवणं ही गोष्ट कठीण होत जाते. आणि गणपत वारगडा यांनी अकरा वर्ष सातत्यानं हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. त्यांना त्यांच्या उपक्रमाला मनापासूनच्या शुभेच्छा आम्हा साऱ्यांच्याच वतीनं देतो. धन्यवाद.